तुम्ही देखील रस्त्यावरून स्वस्तात मेकअप प्रोडक्ट्स खरेदी करत असाल तर हा व्हायरल होणारा धक्कादायक व्हिडिओ एकदा पहा, जो पाहिल्यानंतर तुम्ही रस्त्यावरून 10 रुपयांची लिपस्टिक, काजळ खरेदी करताना 100 वेळा विचार कराल. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की एका गलिच्छ ठिकाणी लिपस्टिक बनवल्या जात आहेत. यासाठी अनेक प्रकारची भांडी देखील आहेत. यावेळी एक व्यक्ती भांड्यात लाल रंगाची पावडर घेतो, ज्यात कोणते तरी काळ्या रंगाचे केमिकल मिसळतो आणि दुसऱ्या भांड्यात अतिशय अस्वच्छ कापडातून गाळत ठेवतो. यानंतर दुसरे भांडे उचलून एका मशीनमध्ये ओततो. या मशीनमधून लिपस्टिक लिक्विड साच्यात भरले जाते. यानंतर लिक्विड घट्ट होताच लिपस्टिक बनून तयार होते. अशा प्रकारे कोणतीही स्वच्छता न बाळगता किंवा सुरक्षेची काळजी न घेता अतिशय चुकीच्या पद्धतीने या लिपस्टिक तयार केल्या जातात. यानंतर त्याचे चांगले पॅकिंग करून बाजारात स्वस्तात विकले जातात. जर तुम्हीही अशा स्वस्तात लिपस्टिक याआधी विकत घेतले असाल तर आत्ता वापरताना जरा काळजी घ्या, कारण या बनवताना तुमच्या त्वचेला ते कितपत हानिकारक ठरू शकतात याचा कसलाही विचार केलेला नाही. व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताच अनेक युजर्स यावरती प्रतिक्रिया देताना दिसले आहेत. तेथील एका युजरने लिहिले की लिपस्टिक बनवण्याची ही अतिशय घाणेरडी पद्धत आहे, हे फारच चुकीचे आहे. तर दुसऱ्या युजरने लिहिले की स्वस्तात मिळणाऱ्या मेकअप प्रोडक्ट्स मागची ही काळी बाजू आहे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.